शाळेत गेल्यावर मला समजलं की गोलूला लागलेला आहे. तर गोलूच्या बघा उजव्या डोळ्याखाली लागलेला आहे. तोंडात तर बोट काढ, तसं घालायचं नाही तोंडात बोट. तू शाळेत काय खाल्ला आज? शाळेत काय खाऊ खाल्ला?
वरण भात.
होय. आता भाजी झाली आहे, भाकरी करून झाली माझी आणि जेवायला ताट वाढलेलं आहे आणि जेवायला बसलेत समोर. <laughs> पुढे या की जरा, किती मागं बसलाय.
ऊन लागते. ऊन.
नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज शनिवार आहे आणि आता सकाळची वेळ, तर मी स्वयंपाक क- काय करणार आहे तुम्हाला दाखवणार आहे. तर आजच्या स्वयंपाकात मी ओल्या चवळीची पातळ आमटी करणार आहे आणि ओट्सची खीर करायची आहे मला. तर तुम्हाला आज ओट्स खीर आणि चवळीची पातळ आमटी याची रेसिपी बघायला मिळणार आहे व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला दाखवते मी ओट्स किती घेतलेत आणि चवळी कशी दिसते ओली ते. तर या वाटीमध्ये ओट्स घेतलेत मी आणि ओट्स असे आहेत बघा. पाठीमागं एका व्हिडिओमध्ये पण मी ओट्सची खीर केलेली, त्याची पण रेसिपी दाखवले, तरी पण आता अजून दाखवते. आणि या प्लेटमध्ये मी रात्री चवळी निवडून ठेवली होती, कारण चवळी निवडायला वेळ लागतोय, त्यामुळं निवडून ठेवली. आणि अशी कवळी चवळी आहे, तर याची भाजी भरपूर छान लागते वळल्या चवळीपेक्षा. यात बटाट्याची भाजी आहे रात्रीची. तर आता ह्या दोघांची रेसिपी मी दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला कंटिन्यू राहा व्हिडिओला. आता मी स्वयंपाकात सगळं साहित्य खाली घेतलेलं आहे, गॅस पण खालती घेतलेला आहे. मी किचन कट्ट्यावर आता उभा राहून स्वयंपाक करत नाही, कारण की माझ्या पायाला प्रॉब्लेम यायला लागला आहे, दुखायला लागलेत पाय माझे. तर आता इथं ओट्स घेतलेत, चवळी आहे. तर सगळ्यात पहिला मी ओट्सची खीर करून घेते. इकडे दूध तापत ठेवलेलं आहे. तर काय करायचं आहे, मी आता तव्यामध्येच करणार आहे, कारण की तेच बरं पडेल, कारण त्यात भाकरी चपाती पण करायची आहे नंतर. तर सगळ्यात पहिला मी त्याच्यात तूप टाकते. जेवढं पाहिजे तेवढं तूप टाकू शकतोय आपण. मी दोन चमचे तूप टाकते, कारण की हे तूप आहे ना म्हणजे घरचं पण आहे आणि चमचा पण छोटा आहे, त्यामुळं चालते. तर आता हे तूप सगळं वितळलं की ओट्स टाकून घेऊया आपण. आता तुपामध्ये ओट्स भाजून घेऊया चांगला आपण खमंगाचा वास येईपर्यंत. ओट्स भाजले की याचा खुसखुशीत वास सुटतोय.
भाजलेले ते.
हम्म. आता ओट्स भाजत आले तर इकडे मी साखर घेतलेली आहे आणि साखर चमचा गेलाय आतमध्ये, याच्यात आत चमचा आहे सापडला. तर आपण साखर टाकूया. आणि ओट्स चिकट असते त्यामुळे नाही ती खीर जास्त चिकट होते, घट्ट होते. तर साखर तुम्ही थोडीच प्रमाणात टाका, नाही जास्त गोड होईल. तर मी दीड चमचा फक्त साखर टाकलेली आहे. आणि वेलदोड्याची पूड माझ्याकडं नाही. त्या डब्यातला काजू बदाम देताय का मला?
एक नंबरचा बारका डाळा. काजू बदाम टाकूया आज. परवा आणले होते काजू बदाम, ते टाकायचं खिसून. तर आता हे गॅस बंद करते मी आणि या दुधात ओट्स टाकते. ओट्स टाकले मी, थोडे राहिले चिटकले ते उलटणाला. तर आता हे चांगलं उकळायचं आणि गॅस बंद करायचा. ओट्स लगेच शिजतात आणि एवढं पातळ आहे, पण फायनल खीर तयार झाली की नाही त्यावेळी बघा किती घट्ट होते. ओट्सची खीर तयार करून झाली आणि बघा टेक्स्चर कसं आलं एकदम घट्ट. तर अभिनयाला इथं वाटीमध्ये दिले खीर खायला, तिला खीर भरपूर आवडते. आणि इकडं मी लोखंडाच्या कढईमध्ये आज चवळीची शेंग करायचं ठरवलं. मग ते कढई तापून त्यात तेल टाकलं, तेलात जिरं मोहरी फोडणी देऊन कांदा टोमॅटो भाजलाय आणि चवळी टाकलाय. चवळी थोडी भाजायची आणि चटणी मीठ टाकून मला पाहिजे तेवढं पाणी ओतणार आणि ते शिजवणार आहे.
त्याला काय झाले का?
काय माहित काय झालंय.
चटका बसलाय.
गोलूकडनं मोबाईल घेतला म्हणून गोल्या रुसलाय, त्याला मनवायचं चाललंय आता. आता भाजी झाली आहे, भाकरी करून झाली माझी आणि जेवायला ताट वाढलेलं आहे आणि जेवायला बसलेत समोर. <laughs> पुढे या की जरा,
ऊन लागते, ऊन लागते.
किती मागं बसलाय.
किती दिवसातून ऊन पडलंय.
घ्या ताट. आणि गोलू इकडे वाट बघत बसलाय माझी, कधी मोबाईल मला मोबाईल देते हाय नाही. टोमॅटो घ्या, टोमॅटो घ्या, टोमॅटो लय महाग झाले आता. कसं किलो आहे? ऐंशी रुपये. <laughs> बॅग कुठं आहे तुझी? घे आण, अडकव बॅग पाठीला. तुला नाही येत? आले की. अगं बाई, तर चप्पल कुठं आहे? बाबांचं झालं का बघ. ठीक आहे, तिथं आहे ग्रीन आत आहे, आतमध्ये.
गोल्या बाय bye Golu.
Chocolate marshmallow.
अभ्यास करा शाळेत काय?
Chocolate marshmallow. Chocolate marshmallow.
चालू चालू बाळा.
Chocolate
गाडी चावी नाही.
<laughs>
chocolate marshmallow.
आता सकाळचं खरं काम माझं आवरलं, घरातलं फरशी पण स्वच्छ पुसून घेतली आणि नंतर मी गोलूला शाळेत नाही गेली. आणि शाळेत गेल्यावर मला समजलं की गोलूला लागलेला आहे. तर गोलूच्या बघा उजव्या डोळ्याखाली लागलेला आहे, पाटी लागल्या त्याला पत्र्याची. आणि त्यानं मॅडमला सांगितलं नाही काय नाही, नुसता बसलाय रक्त पुसत. मग मॅडमने बघितल्यानंतर त्याला हळद लावली होती. आणि त्या शाळेतनं घरी आल्या तर जेवायला बसलाय. तर तर मी पण जेवण करणार आहे.
मी मी
अभिज्ञा जेवते, गोलू पण जेवणार आहे. जेवणार आहे ना तू? तोंडात तर बोट काढ, तसं घालायचं नाही तोंडात बोट. तू शाळेत काय खाल्ला आज? शाळेत काय खाऊ खाल्ला?
वरण भात. नाही, वरण खाल्ला.
होय, वाटाणा वरण भात खाल्ला? पोट भरून खाल्लं? बर.
नाही, पहिला त्यांना वाटाणा खाल्ला, मग वरण भात खाल्ला.
होय, मग काय नाही खाल्लं तू? दुखतोय? थांब पुसून काढूया आपण. तर पार्सल आलेलं आहे आणि गोलूला आमच्या पियानो मागवला आहे खेळायसाठी. तर आता ह्या पार्सलमध्ये काय आलं हे आम्हाला माहीत नाही. पोरांना वाटते पियानो आहे म्हणून ते पार्सल बघायला आलेत काय ओपन करून. तर आता बघू पार्सलमधनं काय निघतंय.
पियानो.
बघू काय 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 आले.
पियानो आहे, पियानो. थांब, मी कसं.
तर पियानो आलाय आणि पियानो बरोबर हे काय आहे नवीन
काय?
ग्रीन टी पण आलाय. आणि याच्यात काय आहे, च्यवनप्राश. एवढं सगळं मागवलंय. बहुतेक हे फ्री असणार आहे पियानो दोन्हीवर. या कात्री लागल की.
कापली कापली कापली.
गौरीचे धडपड बघा. <laughs> सेल टाकायला लागल त्यात. थांब, सेल आहे का बघ बॉक्समध्ये.
सेल बॉक्स मध्ये नाही.
रिमोट घे, रिमोटमधलं सेल टाकूया.
हं?
आणि सकाळी स्वयंपाक झाला आणि चवळीची भाजी आज काढली आहे मी, पण चवळीची भाजी मी आत्ता नाही खाणार, भातावर खाणार आहे चवळीची भाजी. तर मी जेवायला लागलेली आहे आणि बटाट्याची भाजी घेतली आहे, चटणी घेतली आहे. किती जरी भाज्या घरात असल्या तरी चटणी खाल्ल्याशिवाय बरं वाटत नाही मला. आणि इकडे खीर आहे ओट्सची. काय
माझं माझं
हम्म पियानो असा नसं दाखव, असा उलटा करून दाखव की, असा दाखव असा.
हा?
तर हा पियानो आलाय आणि याच्यामध्ये सेल टाकायचा आहे. सेल टाकल्यानंतर हा वाजल. तर सेलला लॉक केलेला आहे स्क्रू लावून, तर स्क्रूनं मला काढायला येईना, त्यामुळे तो राहिला आहे वाजवायचा.
अरे बाबाला करतो.
हां बरं बरं सांगा.
आणि बाबा.
तर आता चला मी जेवण करून घेते. तर सगळ्यांनी या जेवायला. आज फक्त साधं सिंपल जेवण आहे.